विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind PAdewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीच्या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला. मग मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर विद्यापीठाने एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन जे आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये केलं जाणार आहे आणि त्याच्या डेट जे आहे किंवा टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे ते सुद्धा विद्यापीठाने परिपत्र म्हणजे परिपत्रकाच्या मार्फत पब्लिश केलं होतं. त्याच्यानंतर जानेवारीमध्ये पुन्हा एक सर्क्युलर आलं आणि त्या सर्क्युलरमध्ये एक शेड्यूल जे आहे, फिक्स शेड्यूल जे आहे ते शेड्यूल त्यांनी पब्लिश केलं. मित्रांनो, त्या शेड्यूलनुसार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते सुरू होणार होते, परंतु त्यांच्या पोर्टलवर जे आहे ते अजून लिंक जी आहे ती ती सुरू झालेली नाही किंवा त्याचं जे काही नवीन टॅब ते देणार होते ती टॅब अजून आलेली नाही आहे. तर मित्रांनो, एक दोन दिवसामध्ये ती येऊ शकते. आल्यानंतर तुम्हाला ते फॉर्म भरता येणार आहे. आता जे टेंटेटिव्ह शेड्यूल त्यांनी दिलं होतं ते शेड्यूल थोडंसं पुढं जाण्याचे चान्सेस आहेत. मित्रांनो, तरीही आता ही एक्झाम कोण देऊ शकणार आहे, त्याच्यासाठी इलिजिबिलिटी काय क्रायटेरिया असणार आहे, पेट परीक्षा कशी होणार आहे, किती मार्कांची होईल, पासिंग क्रायटेरिया किती असणार आहे, फीज किती असणार आहे, सिलेबस काय आहे, पेपर पॅटर्न काय आहे, ओके, या सर्व विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यावेळेस लिंक येईल ती लिंक आल्यानंतर फॉर्म कसा भरायचा आणि फीज किती असणार आहे कॅटेगरीनुसार ही सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, याच्या आधीच जे व्हिडिओज आपण तयार करायचो वेगवेगळ्या पेट एक्झामचे किंवा वेगवेगळे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे, तर सातत्याने विद्यार्थ्यांचे प्रश्न यायचे की त्यांच्याकडून फॉर्म चुकला किंवा फॉर्ममध्ये काहीतरी गडबड झाली, मिस्टेक झाली. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण त्या विद्यार्थ्यांसाठी फॉर्म भरण्याची ऑनलाईन सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देतो, माझी वाईफ आहे ती तुम्हाला फॉर्म व्यवस्थित भरून देईल, अगदी विश्वासपूर्ण, आणि ते सर्व फॉर्म मी ती चेक करून ते कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, सायबर कॅफेमध्ये जी काही फीज लागणार आहे त्याच्या अत्यंत कमी पैशामध्ये तुम्हाला फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे, अगदी विश्वासाने, आणि तेही तुम्ही घर बसल्या. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते आपण सगळ्यात आधी बघूया. तर बघा, जे विद्यार्थी मास्टर डिग्री ज्यांची पूर्ण झालेली आहे आणि जर विद्यार्थी ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करत असेल तर ज्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के मार्क्स मिळालेले आहेत असे विद्यार्थी या P H D entrance test दोन हजार पंचवीससाठी एलिजिबल आहे. ओके, जर विद्यार्थी एस सी, एस टी किंवा ई डब्ल्यू एस किंवा ओ बी सी या प्रवर्गातून बिलॉंग करत असेल तर अशा विद्यार्थ्यांना पन्नास टक्के मार्क्स असणं आवश्यक आहे मास्टर डिग्रीमध्ये. ओके, आता पी एच डी ॲडमिशन जे आहे, प्रवेश जे आहे, हे दोन पद्धतीमध्ये होणार आहे. पहिलं आहे पेट एक्झाम थ्रू, म्हणजे P H D entrance test through, आणि दुसरं आहे एक्झाम्शन, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना नेट, सेट, गेट किंवा इतर जे जे आर एफ वगैरे असेल तर अशा विद्यार्थ्यांचं, म्हणजे ह्या दोन पद्धतीमधून सिलेक्शन होणार आहे. आता P H D exam centre जे आहे हे तुम्हाला विद्यापीठ कळवणार आहे, त्या सेंटरवर जाऊन तुम्हाला ती परीक्षा द्यायची आहे. ओके, आता ही जी परीक्षा असणार आहे ही ऑनलाईन पेट असणार आहे, पण तुम्हाला सेंटरवर जाऊन म्हणजे सेंटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट ही असणार आहे. तर तुम्हाला परीक्षेला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला पेट एक्झाम द्यायची आहे. ओके, आता एक्झामचा पॅटर्न किंवा परीक्षेचा पॅटर्न काय आहे ते आपण बघूया. तर बघा, शंभर मार्कांची ही सगळी परीक्षा असणार आहे. दोन सेक्शनमध्ये ही डिवाइड केली जाणार आहे. पहिला सेक्शन जो सेक्शन ए असणार आहे, रिसर्च मेथडॉलॉजी आणि जनरल ॲप्टिट्यूड. ओके, या बेसवर तुम्हाला पन्नास क्वेश्चन विचारले जाणार आहेत पन्नास मार्काला. आणि सेक्शन बी जो असणार आहे हा तुमचा सब्जेक्ट स्पेसिफिक असणार आहे, ज्याच्यावर तुमच्या स्पेशलायझेशनच्या रिलेटेड जे सब्जेक्ट असणार आहे त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. ओके, आता टाइम किती दिलेला आहे या परीक्षेसाठी ते आपण बघूया. तर बघा, प्रत्येक सेक्शनला तुम्हाला नव्वद मिनिटाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे, म्हणजे सेक्शन एला नव्वद मिनिटं आणि सेक्शन बीला सुद्धा नव्वद मिनिटं दिलेले आहे. आणि दोन सेक्शनमध्ये तुम्हाला एक तासाचा गॅप मिनिमम त्यांनी सांगितलेला आहे, म्हणजे गॅप देऊन ही तुम्हाला परीक्षा दिली जाणार आहे. ओके, आता लँग्वेज जी आहे, लँग्वेज सुद्धा स्पेसिफिक या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की ही पेट एक्झाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषेमधून हा पेपर होणार आहे. तर ही एक महत्त्वाची गोष्ट विद्यापीठाने आधीच क्लिअर केलेली आहे. ओके, आता या परीक्षेसाठी सिलेबस काय असणार आहे तर बघूयात. तर बघा, चाळीस प्रश्न जे आहेत हे तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीवर विचारले जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर दहा क्वेश्चन जे आहे हे तुम्हाला जनरल ॲप्टिट्यूडवर विचारले जाणार आहेत. मग जनरल ॲप्टिट्यूडमध्ये काय, तर बघा, डाटा इंटरप्रिटेशन आहे, कम्प्युटर अवेअरनेस आहे, ॲनालिटिकल रिझनिंग आहे, न्यूमेरिकल रिझनिंग आहे. तर ह्या अशा टाईपचे क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला विचारले जाणार आहे. ओके, आणि सेक्शन बी जो आहे हा पूर्ण डिपेंड आहे तुमच्या स्पेसिफिक सब्जेक्ट स्पेसिफिकवर. ओके, आता पासिंग क्रायटेरिया काय आहे तेही त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला फोर्टी पर्सेंट मार्क्स अर्न करणं गरजेचं असणार आहे आणि ॲग्रिगेटचे मार्क आहेत म्हणजे सगळे मिळून हे तुमचे पन्नास टक्के मार्क्स व्हायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर कॅटेगरीचं जर असेल तर पाच टक्के त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे, म्हणजे पंचेचाळीस टक्क्यांना तुम्हाला पासिंग असणार आहे. ओके, आता रिझल्टची व्हॅलिडिटी किती आहे? तर बघा, पेट परीक्षेचा रिझल्ट लागल्यानंतर रिझल्ट लागल्यापासून एक वर्ष ही तुमची रिझल्टची व्हॅलिडिटी असणार आहे. तिथपर्यंत तुम्हाला तो रिझल्ट व्हॅलिड असणार आहे. ओके, एक्झाम सेंटर जे आहेत हे कुठे असणार आहे? तर एक्झाम सेंटरची नोटीस जी आहे किंवा एक्झाम सेंटर कुठले कुठले आहेत हे तुम्हाला विद्यापीठ कळवणार आहे. त्या सेंटरवर जाऊन तुम्हाला ही पेट परीक्षा द्यायची आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक युनिव्हर्सिटीची जी प्रोसेस आहे पेट परीक्षेची ती थोडीशी वेगवेगळी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन पेट परीक्षेचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंट आणि हार्ड कॉपी जे आहे डॉक्युमेंटचे हे सगळे तुम्हाला विद्यापीठाला पाठवायचे आहेत. ओके, आणि ते डॉक्युमेंट पाठवल्यानंतर त्याची स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर तुम्हाला जे काही एलिजिबिलिटी लिस्ट जी आहे ती तुम्हाला पब्लिश केली जाणार आहे. मित्रांनो, विद्यापीठाचं जे सर्क्युलर आहे त्या सर्क्युलरमधले जे काही टाईम टाईम टेबल आहे ते आपण थोडक्यात त्या डेट हायलाईट करण्याचा प्रयत्न करूयात. बाकी लिंक सुरू झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या डेट थोड्याशा पुढे गेलेल्या असणार, त्याचं वेगळं परिपत्रक विद्यापीठ काढेल. तर बघा, ॲप्लिकेशन जे आहे ते स्टार्ट होण्याची तारीख आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, जे काही आता वेबसाईटला दिसत नाही आहे. ओके, लास्ट डेट त्यांनी सांगितली होती दोन फेब्रुवारी. ओके, त्याच्यानंतर स्क्रुटिनी जी आहे तुमच्या ॲप्लिकेशनची ती होणार होती सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. ॲडमिट कार्ड जे आहेत परीक्षेचे ते येणार होते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आणि ऑनलाईन पेट परीक्षेचं आयोजन जे होतं सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर मित्रांनो, आता लिंकच सुरू झालेली नाही आहे, त्याच्यामुळे ह्या डेट थोड्याशा पुढे जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला पेट परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे आणि या परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.